Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Vihansh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
माझे हॅपी बर्थडे आहे. आम्ही फिरायला चाललो. तुम्ही पण फिरायला. मी happy birthday. Thank you guys. Bye bye guys.
Hello मंडळी आणि welcome back to the channel once again. तर आज आहे विहांशचा ४था वाढदिवस आणि आज आहे 27 सप्टेंबर आणि ब्लॉग जो आहे तो थोडासा 2-3 दिवस लेट येईल. पण आज आम्ही काय काय करणार आहोत, तर सगळ्यात आधी ना आम्ही ज्योतिबाच्या वाड्याला जाणार आहोत आणि फर्स्ट टाईम जात आहोत. तर माझा जो एक्सपिरियन्स आहे तो सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि हे जे ठिकाण आहे हे चांशी नाशिकमध्ये आहे.
तिला दे ना तिला.
व्हिडिओ काढ विहांश, कर ना, बोल ना, बोल ना, आम्ही व्हिडिओ काढते ना. चला चला, घेऊन जात आहे. बर्थडे बॉयला घेऊन जातात आहे. स्पेशल ट्रीटमेंट बर्थडे बॉयला.
डान्स कर, डान्स कर.
डान्स कर विहांश.
डान्स कर. अरे तू भी कर रे, तू
कर ना विहांश. ए चल आपण डग बघायला जाऊया. हाय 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 कर दुर्विक, तू पण हाय कर. फोटो काढायचा आहे, तुम्ही फोटो काढा. हाय.
ये तात्या विंचू आला.
कशी आहे मिसळ?
छान आहे.
चांगली आहे. दुर्वी कशी आहे?
पापा.
काका विचारते काकू.
पापडच आहे अभि, पापड आहे हा.
कशी आहे?
मिसळ कशी आहे? छान आहे म्हणा.
छान छान आहे. काय आलं?
बघा इकडे.
हाय.
आता हाय करेल.
हाय कर आता, हाय कर.
हाय कर विहांश.
हाय कर, हाय कर.
हाय.
ए म्हणा, माझा काका आहे म्हणा.
मला काका.
मारून देईन म्हणा तुला. डिशूम करून दे त्याला. तुला जायचं का तात्या विंचूकडे बी?
जा तू पण जा विहांश, जा तू पण.
तात्या विंचूकडे जा. त्याला भूत्या करून दे, भूत्या करून दे.
भो करून दे,
करून दे.
भो करून दे, भो.
जा नाही, जा ना, बसा ना, इथून जा ना चढायला.
हा, आम्ही ज्योतिबाच्या वाड्याला गेलेलो होतो मिसळ खायला आणि खूप छान मिसळ आहे. ॲम्बियन्ससुद्धा खूप चांगला आहे आणि मुलांना खेळण्यासाठी पण खूप छान छान अशी गोष्टी आहे. आणि तात्या विंचू, त्यानंतर काय म्हणतात त्याला, बाहुले जे आहेत, हां ते बाहुले जे आहेत त्यांनी जे आहेत ते बनवलेले आहेत, माणसांनी जे कपडे घातलेले आहे बाहुल्यांचे, ते सुद्धा खूप छान आहे, मुलांना आवडेल.
तात्या
आणि त्यानंतर आता आम्ही जातोय नवशा गणपतीला, अगदी जवळ आहे ज्योतिबाच्या वाड्यापासून, त्याच्यामुळे नवशा गणपतीला आता आम्ही जाणार आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे, कारण विहांशचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त गणपती बाप्पाचं दर्शन, गणपती बाप्पाची ब्लेसिंग घेणं तर खूप जास्त गरजेचं आहे. नाही चालू द्या मागे, बघत नाही.
हो, जाऊ दे, जा.
चला.
मला नाही.
जाऊ दे.
मोरेश्वर मोरे बाबा.
दिलं का? काय गेला तिकडे. किती साऱ्या घंटा आहे, है ना? किती सारा घंटा आहे.
उद्या
नवशा गणपतीचं आमचं खूप छान दर्शन झालेलं, बिलकुलच गर्दी नव्हती, एकदम सुरळीत आणि एकदम छान पीसफुली दर्शन झालेलं आणि मन प्रसन्न वाटत आहे.
आता हे पोगे खायला.
स्पेशली विहांशचं वाढदिवसाच्या दिवशी देवबाप्पाचं ब्लेसिंग विहांशला मिळालं. आणि यानंतर आम्ही मुलांना गेम झोनला म्हणजे सिटी सेंटर मॉलला घेऊन जातोय. थोडंसं मुलांना गेम्स वगैरे खेळायचं होतं गेम प्ले झोनमध्ये, तर गेम झोनमध्ये जाऊ आणि थोडीशी बर्थडेची शॉपिंग करायची आहे, कारण आज संध्याकाळी त्याच्या फ्रेंड्सला बोलवायचं आहे आणि घरच्या घरी वाढदिवस करायचा आहे. तर मिस्टर DIYला जाऊन सुद्धा. हां, are you enjoying? Are you? आणि विहांशने हे टॉय घेतलेला आहे, दुर्विक दादानी पण टॉय घेतलेला आहे आणि खूप शांत मुलं आहे आणि टॉय घेतल्यानंतरच शांत होता, बाकी असे ते एकदम बदमाश मुलं आहे ना. <laughs> कसं वाटतंय? मजा करताय तुम्ही? येस की नो? हो म्हणा जोरात जोरात म्हणा दोघं पण. हो म्हणा असं जोरात. आता कुठे जाताय तुम्ही सांग.
ठीक आहे.
आता कुठे जाताय तुम्ही? विहांश कुठे चालला तू?
CCM मध्ये.
CCM मध्ये ना? अच्छा. आईस्क्रीम खा. कशी आईस्क्रीम?
चांगले.
का बरं हे ऐकत नव्हते का?
का नाही? Thank you म्हणतो.
क्लॅप क्लॅप करा आणि क्लॅप क्लॅप करा आता.
मामाच्या घरी इकडे आजीबाई
दादाजवळ बसते का तू? इकडे बघा माझ्याकडे.
जय जय बाप्पा कुठे? जय जय बाप्पा, हे बघ, जय जय बाप्पा. हो, तिकडून सरक तू जरा. हे वैशाली.
नाही नाही, दिसतंय, येत आहे.
हा.
विहान.
काय विचार आजीला?
गिफ्ट तुझं, तुझं गिफ्ट.
<laughs> ब्रेसलेट आणलं.
गिफ्ट
Thank you बोल.
माझं झाड आहे ते.
हो बेटा, त्याचं बरोबर सारखेच आहे दोघं.
नाही, बरोबर आहे, सारखेच.
त्याचं तू यापेक्षा बी जाड आहे.
ते पोरं हुशार आहे ते
हे बरोबर समजतं पण.
Thank you बोलला का तू विहांश?
Thank you म्हणते, thank you म्हणत.
कर कोमल.
श्लोक मांडी घाल ना, मांडी घाल. फोडून टाक. Happy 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 happy.
हा, अर्धी आहे. हा, इकडे तुझा बोलून इकडे खाली गेला, खाली गेला.
हो, थांब देते, थांब थांब देते.
इथं बेस लावतो खाली हं.
याचं करू का ऋग्वेद दुर्वेदचं?
बसत नसेल की बसते
नाही,
बसते ना.
असं आहे का? चला, बरं आहे.
फोटो काढा. तिकडे बघा. गेले नाही इसके लिए.
ए, विहांश.
अरे नको, अरे तू फुटून घे. नाही पडत.
ते काय चिपकवलं ते वरती?
ये.
खूप आवडते औक्षण करायला. बापरे, मस्त गॉगल बिगल लावून आली आराध्या, एकदम हिरोईन बनून आली.
चला, विहान दादाचं गिफ्ट आम्ही उद्या सकाळी आणून देऊ. हा.
ते फक्त ताट आहे ना, ते आतमध्ये ठेवून देते. पोरांचं काही.
हॅपी बर्थडे करायला. थांबा थांबा थांबा.
ते कट करायचं कुठे गेलं का? Birthday to you, happy birthday dear Vihansh, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Vihan. Happy birthday to you.
Happy birthday. Thank you बोल ना.
<laughs>
Thank you.
Thank you all म्हणा.
Thank you all.
Thank you all my friends बोल ना.
ये.
याला नाही का खूपच.
विहांश, इकडे बघा, इकडे बघा.
चला चला, खुशी तू पण इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, सगळे इकडे बघा.
हिला इकडे बघ, इकडे करा.
आरू इकडे बघ.
आरू, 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 इकडे बघ, इकडे बघ.
इकडे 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 बघ, इकडे.
नाही म्हणते ते.
असे करा सर्व. हा, असे कर, असे करा.
खूप बदमाश.
व्यांश व्यांश, इकडे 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 इकडे.
ये सगळे असं करा राज.
अच्छा अच्छा, वा वा.
ए, काढायचं नाही, ते हातातच घालून घे.
ते काढून दे, काढून दे, काढायचं नाही.
बस.
हा, असं इकडे बघते आता, बघते असं
घे आता ते.
तुझं वेगळंच आहे अजून.
करा. आठवण नाही राहिली त्यामुळे.
चॉकलेट कोणाला पाहिजे? अजून वेपर्स कोणाला पाहिजे? अजून
मेन गोष्टच नाही आणली.
चिवडा कोणाला पाहिजे? म्हणा सर्व हात वरती करून म्हणा हॅपी बर्थडे विहांश.
व्यास, तू म्हण thank you.
Thank you.
दादा, मी जाते, जरा पाहुणे आहेत आमच्याकडे.
हो हो.
ते चम्मच घ्यायचा असेल ना आपल्याला ना?
ये ना.
काय खाशील? चम्मच
पाठवून.
जे पेन्सिल कलर्स मी आणले होते ते तुकडे दिले त्याने बॅटच्या पाठीमागे.
घ्यायचा असेल ना
असू दे, असू दे.
बरं बरं, असं नाही काढ
पुरी नाही लावले.
हा गिफ्ट दिला आहे विहानच्या फ्रेंड अनुपमने.
आणि म्हणशील thank you Anupam असं म्हणशील ना.
अजून एक काय केलं तर
अनुपमने दिलं.
थांब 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 बाबा, थांब.
बापरे, काय पॅकिंग केली आहे जबरदस्त.
Wow wow, thank you Anupam.
tiffin आहे, टिफिन आहे ना.
चांगला टिफिन दिलं. चांगला आहे टिफिन.
दाखव ना मला. बस बस.
मस्त.
Vihansh बघ रे टिफिन, न्यू टिफिन दिला तुला.
350 रुपयाचा टिफिन आहे.
याचा आहे तो.
नाही, आता काढायचंच नाही, ठेवून द्यायचं ना.
हे मस्त आहे ना?
आणि स्टीलचा आहे.
हे पोळीचे.
चांगला आहे, चांगला आहे, एकदम बेस्ट आहे.
दोन भावांची इथे मस्ती सुरू आहे आणि खूप दंगा मस्ती इथे करतात आहे आणि बड्डेची पूर्ण दिवसभराची इथे एनर्जी निघून राहिलेली आहे.
चक्का चक्का तिलकचा.
तर मंडळी, हा होता बड्डे स्पेशल ब्लॉग. तर दिवसभराचे जे फॅमिली मुमेंट्स होते आणि लहान मुलांचे जे क्यूट क्यूट मुमेंट्स होते बड्डेचे, ते मी आजच्या ब्लॉग्स सह तुम्हाला शेअर केलेले आणि ही मेमरी आयुष्यभर यूट्यूबला सेव्ह राहील. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत.
तुमची काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला, बाय.